Lok news मध्ये आपलं स्वागत आहे. या वाखरी गटातील खेड भाळवणी हे गाव आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कारण की वाखरी गट हे हाय व्होल्टेज गट मानला जातोय. निवडणुका व्हायच्या अगोदरच या गटामध्ये निवडणुका लागल्या की काय अशा पद्धतीचं या ठिकाणी वारं होतं, परंतु आता या फॉर्म भरलेले आहेत आणि प्रचार शुभारंभ देखील करण्यात आलेला आहे. तशाच या धर्तीवर या जिल्हा परिषद रणधुमाळीमध्ये आपण सध्या या गावामध्ये आलेलो आहोत. तर नेमकं काय चर्चा आहे, कोणाच्या बाजूनी लोक बोलणार आहेत, कोणाच्या बाजूनी कोण उभा राहणार आहे, नेमकं हे काय परिवर्तन होणार आहे, किंवा जे उमेदवार आहेत ते लोकांना पसंतीत आहे का, जी लोक स्वतःच्या स्वार्थापोटी किंवा जनतेच्या कामापोटी कुठल्या पक्षात गेले ते खरं आहे का खोटं आहे, ते चांगलं आहे की खरंच ते योग्य नाही. परंतु या सध्या या कालखंडामध्ये जे काय गोष्टी घडल्या ते आता लोक जे गावगाडीतील लोक आहेत ते हे चर्चा खूप महत्त्वाची आहे. अशाच पद्धतीनं आपल्यासोबत या ठिकाणी लोक आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलतोय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या चालू आहेत.
मला नाही काय लय बोलायचं, इकडे द्या.
बरं, गावाचा काय विकास झालाय आपला, काय व्हायला पाहिजे असं वाटतंय? गावात अजून काय विकास व्हायला पाहिजे?
गावात चालूच आहे विकास होतोय.
बर, अजून काय व्हायला पाहिजे?
हं.
नदीकाठचं गाव आहे वगैरे.
नदीकाठचं गाव आहे काय हा.
पर्यटन व्हायला लागतं गावाकडे, पर्यटन व्हायला लागतं नदीकडेच गाव आहे इथं.
बर
तसं काय एवढं झालं नाही, तसं पर्यटन हे काय नाही.
बर.
येते जाते ते त्यांचं त्यांचं हे करते तेवढं 5 वर्षाला परत आणखी आम्ही करतो करतो पण ते करत नाही ते कायच.
आपल्या गावातलं माणसं कोणाला त्याला बोलत नाही का, ज्या उमेदवार येतोय बाबा की आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला हे करू ते करू, असं काय विषय म्हणत?
देतो म्हणते ते जाते निघून, ती परत इकडे 5 वर्ष फिरत नाही ती हो.
बर.
शब्द देते ते, देतो आम्ही तुमच्या गावासाठी हे करू, हे आपलंच गाव आहे, पण कोणी येत नाही ते.
बर
परत 5 वर्षांनी म्हणते परत आपलं गाव आहे ते, एवढंच करते आणि जाते निघून.
बर. बरं, आता मग काय करतील गावकरी ह्या आताच्या उमेदवारांना?
आता गाव कसं आहे ती शांत आहे बघा. जेव्हा ती त्यांना उमेदवार बरं वाटेल त्याला देणार, जे कोणाला असं काय बोलत नाही ती.
बर. आता जी निवडणूक आहे ते नेते मंडळाचं ही चर्चा ही कसं वाटतं योग्य, म्हणजे ही निवडणूक आता कशा वाटतं तुम्हाला? पहिल्या निवडणूक आणि आता निवडणुकीमध्ये काय फरक आहे?
तसा फरक आहे त्यात तसा.
बर बर.
हो, फरक आहे तसा.
मग कशा होतील निवडणुका वाटतं तुम्हाला?
आता चांगले होणार, जनतेतून आता उमेदवार निवडणार, ते पुढाऱ्याहून नाही, जनतेतून निघणार.
बर बर बर. मग पुढाऱ्यांनीच पुढारी निवडलाय, जनतेने निवडला नाही.
हा, पण जनतेने नाही ना, आता जनते हातात आले, आता जनता निवडणार कोणता पाहिजे त्यांना ते एक नंबर.
आता जनतेला निवडायची वेळ आलेली आहे, जनता निवडेल काय? बर बरं, आता वाखरी गटामध्ये कोण कोण उभा आहे ते तर माहित आहे का?
आता चर्चेला नावं 2-3 आहे ती चांगली. संग्राम गायकवाड एक आहे, समाधानदादा काळे आहेत आणि बागल एक आहे, ते तिघ जण चांगले ती.
बर
आणि एलमार एक होतं त्यांचं, आणखीन त्यांचं काय माहित नाही फिक्स काय नाही. एलमार बी माणूस चांगला होता.
बर, चांगला होता म्हणजे आता.
हो, आणखीन त्यांचं काय फिक्स आहे काय माहित नाही मला, किती जण होती ते आता कळणार 28 तारखेलाच.
बरं, आता हे तिघ जण जर आहे ते कुठल्या कुठल्या पक्षाचं नाही तुम्ही नाव घेतलेली ती?
आता आणखीन ह्यांचं काय आणखीन फिक्स झालं ना, फक्त समाधान दादाचं भाजपमधनं त्यांचं फिक्स झालेलं आहे.
बर.
आणि आता संग्राम दादाचं आणि बागलांचं त्यांचं चालू आहे महायुतीतून, आणखीन मिळलं नाही त्यांना दोघा तिकीट, ते काय ते कळणार.
बरं, दोघांपैकी कोणाला मिळेल असं वाटतं कुठं?
आता त्या दोघांची कसं आहे, वर नेत्यावर कुणाची जशी ताकद आहे, पावर आहे, त्याच्यावर राहणार आहे ते.
बर, पण जनता कोणा मागे असं वाटतं तुम्हाला?
हा, जनता आता कसं, जनता 10 पुढाऱ्यांच्या मागे नाही, त्यांची ह्याच्यावर जाणार आहे तुला.
बर, तर अशा पद्धतीनं या सर्व या ठिकाणी आहे.
हा.
अजून काय उमेदवारांना तिकीट भेटलेलं आहे, काय उमेदवाराला नाही, अशा पद्धतीनं आहे. परंतु या ठिकाणी काय मंडळी येऊन बसलेली आहेत, रानातून बसले, रानातली कामं झालेली आहेत आणि रानातली कामं करून आता कुठंतरी निवांत चर्चेला बसलेले आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
वाखरी जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहेत, उमेदवारांची पळापळ चालू आहे.
बर.
काय उमेदवारांना तिकीट भेटले, काय उमेदवारांना भेटले नाही, तर काय
त्यांना काय मिळालं नसेल ती पळतेली काय, त्यांना मिळाल्यानंतर मग आम्हाला म्हणतेली ती बाबा या आलोय आम्ही इथं.
बर,
मग
कुठले कुठले उमेदवार आहेत?
आता कुठली कुठली बा हाय ते गादीगाव काय असल बा, वाखरी असल किंवा काळे असतेले. काळ्यांचं काय हे भव्य त्या खेड्याला काळ्याला माहितच आहे.
बर
खेड म्हणजे दुपार नाही येड होतं या.
बर,
हा, असं आहे हे खेड्याचं.
मग आता खेड नेमकं कोणाला येड करलं आता?
आता त्यांनाच माहित आहे, काळ्याला माहित आहे की कवा येड व्हायचं कवा शान व्हायचं हे काळ्याला पूर्ण माहित आहे.
बर बर
कल्याणरावला तर पूर्णच माहित आहे.
बर बर, मग आता ह्या जी काय उमेदवार आहे ती, त्या उमेदवारापैकी कुठला उमेदवार असं वाटतं की या निवडणुकीमध्ये कुठं तर त्या उमेदवाराची चर्चा आहे?
होय. हा, आता उमेदवार कोण कोण भेटत्याला कोण कोण नाही ही काय अजून फिक्स म्हणजे झालंच नाही.
बर,
त्याच्यामुळं काय माहिती म्हणजे खेड्यापर्यंत आलीच नाही ना.
आता काळे बीजेपी मधनं आहेत, भाजपमधनं, परत नंतर आता संग्राम गायकवाड असेल, बागल असेल, यांचंही चालू आहे माहिती.
नाही नाही, भाजपमध्ये काळे गेल्यानंतर ते निवडून येणारच हो.
बर,
का तर ते त्याजवळ पाऊस आहे पैशाचा, त्यामुळं काय नाही विषय नाही, ते निवडून येणारच.
हा, पैसा पावसामुळे निवडून येणार आणि जनताच्या मताच्या पावसामुळे कोण निवडून येणार असं वाटतं तुम्हाला?
हा, जनतेतनं म्हटल्यानंतर बाकीची येणारच की हो. पर कुठलाही उमेदवार असला तर ती जनतेतनं निवडून येणार.
बाकीचे अशी कोण? बर,
हं. पैसा म्हटल्यानंतर मग ती येणार, असा विषय.
आता काळे म्हणला तुम्ही, काळ्यांचा काय संपर्क वगैरे काय, म्हणजे लोक येतील का काळ्याची इथं?
का नाही, काळ्याची लोक येतेली येते ते काळ्याला माहित आहे. खेड म्हणजे त्याला माहितच आहे. काळ्या पहिल्यापासूनच खेड्याला प्रसिद्ध आहे.
नाही नाही, जनसंपर्क आहे का त्यांचा?
हा हा, हाय की, दोन्ही बी कारखाने ते ताब्यात आहेत ना, त्याच्यामुळे संपर्क त्याचा जास्त आहे खेड्यातनं.
जनसंपर्क आहे का? बर बर बर, मग त्याचा
हा. आणि पहिल्यापासून ऊस बी खेड्याचा जास्त जात होता चंद्रभागेला.
जात होता, म्हणजे आता जात नाही काय?
हा, आता जातोय की.
हा,
होय.
आता ज्या मेन मेन माणसं असतील तेवढ्याच जातोय, गोरगरिबाला नेत नाही ती.
म्हणजे मेन मेन माणसाचं फक्त जातोय, गोरगरिबाचा जात नाही.
हा, जात नाही.
म्हणजे खेडे खेड येड ते दाखवणार त्यांना.
हा, दाखवलं.
बरं बरं, मला सांगा की आता या भाजप आणि इतर पक्ष आहेत तर लोक या इथं शेतकरी संघटनेचा पण जास्त प्रभाव आहे तुमच्या ह्याच्यामध्ये आणि नेते बी तसे आहेत वर, तर लोक कुणा मागे जातील?
आहे. नेतं कसं आहे, कारखानदारी असल्यामुळं कारखानदारी या मागे जाते ती हो.
नाही, जनता जनता बर
असं आहे. जनता तीच की. आज तुमचा ऊस आहे, माझा ऊस आहे, जी नेल त्याच जाणार आहे ना, तिकडेच जाणार.
बर बर बर.
उगं बाकीकड कुठे तर जाऊन काय उपयोग आहे का? असं आहे त्याचं.
आता तुमच्या वाखरीमध्ये म्हटलं तर यलमार पण होते म्हणतात, पण आता त्यांची माघार घेतली असं म्हटलं जातंय. आणि दुसरी गोष्ट बागल आहेत, बागल आहेत, गायकवाड आहेत.
आता काय तशी काय कल्पना नाही अजून.
कुठलं उमेदवार वाटतात तुम्हाला?
गायकवाड ही
बागल, गायकवाड, काळे?
सगळे. आता कसं आहे माहित आहे का, क्षेत्रात कसं आहे, ही समजा राजकारण जी चालतं ही शेतकऱ्यावर चालतं.
हा. बर.
काय शेतकऱ्यावर चालतं, त्यामुळे शेतकऱ्याला कसं आहे माहित आहे का, कुठल्या कारखान्याला गेला त्याच आता माझं जर मला सांगा पांडुरंगला ऊस गेला तर मी त्याच गाणार ना, असं होणार.
बर. बर.
आणि इटला गेला तर इटलच गाणार.
बर.
असं आहे परिस्थिती. ऊसावरच अवलंबून राहते या ज्या त्याच्या.
बर.
कोण आता तुम्ही एक 10 रुपये एक जास्त दिलं तर त्यालाच मान्यता देणार का आपण दुसऱ्याला देणार सांगा बरं? जी दर देईल त्याला विषय होतो या.
तर अशा पद्धतीनं आहे. तुम्हाला काय वाटतंय की हे आपल्याला तुम्हाला बरं यांना नाही, बरं मला सांगा की या खेळ भोशामध्ये
आपलं नाही.
खेड भाळवणी म्हणा.
खेड भाळवणी हे वाखरी गटामध्ये येत आहे, तर या वाखरी गटामध्ये कुठले कुठले उमेदवार तुम्हाला माहित आहेत का?
हा, बागल, पुन्हा शेगाव जाते, यलमार, गायकवाड.
बर बर.
तीन उभा ती उभा ती.
यलमार तर आता नाही म्हणते ती, आता माघार घेतली.
तर त्यांच्या जे त्या मनानं आता का आपण ऐकणार आहे का? जे त्या मनानं घेतली त्यांनी माघारी. काय इथं बागलचं नेट आहे इथं.
बर. गायकवाड पण आहेत,
आबा सांगेल तीच चालणार आहे, अभित आबा पाटील.
आता फायनल झालंय त्यांचं.
आता होईल की आता चालू. आज सभा होती मेंढापूरला, नारळ फोडला आज आबानं.
बर बर बर. बागल का? बागल कशामुळं?
काम करते या सर तुमचं, त्यांच्या पैसे वाहन आहे ते JCB काय असेल ते काम करते, पटापटा रोड करते ना, असं आहे ना.
बर. आता काळ्यांचं पण कारखाने वगैरे आहेत.
कारखाना होते ते, पण आता ज्या त्या टायमाला त्याने लोकांची आपदा केली ऊसाची, किंवा आता कुठं कारखाना नाही ते त्यांच्या ताब्यात, कुठे ते बोत्रे अण्णाला दिले वाटतं, मग त्यांच्या कुठे ताब्यात नाही तसं कारखाना मध्ये.
आता हे कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटली जाते, पण कुठं कार्यकर्ते दिसत नाहीत.
मग आता ते त्यांना त्यांचं त्यांचं वर्ण त्यांनी दिलेलं आहे. गोरगरीब असे कार्यकर्ते थांबली जाग्याला, कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्ता द्याय पाहिजे नियमात. हा, मग हे चालले वशिले पैशावर चालले वर्ण, असं नाही पाहिजे.
बर. आता हे दुसऱ्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे, तर लोक मान्य करतील काय?
कशी करतील मग?
ऐन टायमाला तुम्ही कुठे बी जाणार, तसं नाही करायला पाहिजे.
म्हणजे अगोदर गेले असते तर काय वाटलं नसतं पण ऐन टायमाला तिने गेले.
हा, काय वाटलं नसतं. हा, ऐन टायमाला काय जाणून उपयोग आहे हो.
बर.
आता हे लोक हुशार आहेत, आता काय पहिले लोक इडी नाही, आता लोक कामं बघते ते, असं आहे.
यलमारला देखील, यलमार म्हटलं तरी बीजेपी मध्ये त्यांचं होत असं म्हटलं होतं, परत अचानकच समाधान काळे यांची एंट्री झाली.
नाही, ते लोक नाराज आहे ना.
बर.
हा, असं लोक म्हणणार की असं आताच कशा पास झाले असं होते ना.
तर मला सांगा की आता जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते त्यांच्या मागे जातील काय
पुन्हा या माग
आता? ती पक्ष प्रवेश केला त्यांच्या पाठीमागे.
हो का, आता आबा तुतारी आहे, घड्याळ आहे, आबा माणसं मागं जाणार की आबानं कामच केली ती तशी अमिताभ पाटील.
बर.
पण आता एक कारखान्याचं समजा निवेदन, कारखाना बंद पडला होता, चालू केला हो, बघा ना तुम्ही.
बर.
आज शेतकऱ्याची चुली पेटत नव्हती, ट्रॅक्टर मालकाचं किती अवघड होतं. आज या कारखान्यावर लोक किती जाते सांगा बरं तुम्ही मला. एक नंबर कारखाना चालतोय. हा,
शेतकरी किंवा सामान्य लोक घराणेशाहीला मान्य करतील?
अहो गोरगरिबा माग जनता असते, मोठ्या मागं जात नसते हो.
बर.
हा. तुम्ही आज पैसा टिकल का? आज कामं लोक बघते ना, कामाला लोक येते महत्व आज.
बर. बर.
हा,
आता मग हे सर्व आहे तर मग यांच्या अपोजिटला जे उमेदवार आहेत, कोण कोण उमेदवार आहेत?
बागल हाय, यलमार हाय, तुम संग्राम गायकवाड आहे, ती नाही ते ना.
बरं, मग आता ह्याच्या माग म्हटलं तर कुठल्या उमेदवाराला लोक पसंत देतील किंवा ते जनसंपर्कात आहे माणूस?
आता यांचं अजून हे होईल ना.
नाही, आता तुम्ही म्हटला ना की बाबा की यांचं झालेलं आहे वगैरे.
समजा झाले, पण हे त्यांचं अजून कुठं ठरलंय म्हणजे कोणाला द्यायचं. आता हे झालं चालू आहे, मिटिंग आहे. आता आज प्रचार पण नाही तुमच्या इथं मेढापूरला.
लोकांच्या संपर्कात असणारा माणूस कोण आहे सध्या? म्हणजे आता जो उमेदवार आहे ते आता संपर्क
आता आबा सांगल त्याच्यावर चालणार आहे, अमिताभ.
नाही.
हा,
आता हे जी तुम्ही नावं घेतली, काळे असतील, बागल असेल, गायकवाड असेल, तर हे त्यापैकी कुठला जो उमेदवार आहे ते लोकांच्या संपर्क?
हम्म, बागल.
बागल.
हा, आता बागल ना आता 10, 15, 20 वर्ष विठ्ठलचं डायरेक्ट होतं.
बागलनं काय कामं केली? बर.
परत तुमचं एकंची बी कामं, तुमची रोडची कामं काय बी करते ना. हा, तुम्ही शेतकरी संघटनेमध्ये ती उपोषणाला बसलो होतं तानाजी बागल, ते राजीनामा देतो म्हणलं. काय म्हणलं? हा, मग शेतकऱ्या मागं माणसं आहेत ती ना, ते शेतकरी ध्यान देते ती.
बर.
शेतकऱ्याच बघावं लागते ना, असं आहे नियोजन.
तानाजी बागल असेल, परत नंतर ते दुसरं बागल आहे, रणजित बागल आहे.
हा, कोण बी असू द्या, हा, फाटे असू द्या, काय
या रणजित बागल, तानाजी बागल यांचा फायदा फाट्याचा वेगळं राहते म्हणतात ना.
आता जे त्या प्रश्न आहे, जे त्या मार्गाने जाणार की, पण आज शेतकऱ्यासाठी अहोरात्र माणसं झटणारी माणसं आहे तिथे.
बर.
हा, पण जे त्या जे त्या मर्जन चाललंय ना हे.
तानाजी बागल असतील किंवा रणजित बागल यांचा फायदा त्यांना होईल का बागलला?
हा, होणार की.
बर.
आज शेतकऱ्यासाठी पाहिजे होती, गोरगरीब बघते ती होती.
बर. बर.
आज तळागाळातली माणसं ते ओळखणारी माणसं आहे, ते कोण कोण कसं आहे, कोण कसं आहे, हा, असं आहे ना.
बर. मग आता हे समाधान काळे यांचा पक्ष प्रवेश झाल्यामुळं
ही चुकी झाली आणि मग आधीच करायला असतो. आता कशाला नरडे आल्यावर तुम्ही पक्ष प्रवेश करताय? हा, एरीवरी घड्याळ म्हणताना आता आल्यावर भाजप म्हणताय कांबाळ, ही चुकीच आहे हो. लोक हुशार आहेत आता.
इतर वेळेत त्यांनी एकामेका
कार्यकर्ता निवडणूक आहे, कार्यकर्त्याला द्याय असते, ह्यांनी कशाला घ्यायचं? ही नो, ही चुकीचा निर्णय हो. मग समाधान काळे ही आमच्या ह्यातली जायची पहिल्यापासून, पण ही चुकीच व्हायला लागली.
म्हणजे अगोदर गेले असते तर बरं झालं असतं, पण ते अचानक नको आहे.
हा, अचानक आहे ना.
मग आता एकामेकाच्या विरोधात ठोपटलं ना, आता एकत्र घेऊन फिरते ती कसं काय?
हा, मग हे माणसाला ओळखू ना कोण कुठं आहे कोण कुठं आहे.
राजनीमध्ये मांडल्या मांडल्या बसली होती.
आता बघा मग वरनं रुटीन लागल्यावर बसणार आता ते.
मग आता नेमकं जनतेसाठी गेले का?
स्वतःसाठी जनतेसाठी कोण जातोय हो? स्वतःसाठी गेलं म्हणायला.
आता जनता काय करेल नेमकी आता?
जनता हुशार आहे हो, जनता सुज्ञ ना, जनता मग व्यवस्थितच मतदान करणार.
बर बर,
हा, मग जनता हुशार आहे आता.
तुमचं काय मत आहे काका?
मला काय येत बी नाही.
त्यांना काय येत नाही बरं का, त्यांना काय येत नाही.
त्याला ये
तर अशा पद्धतीनं लोक काय बोलत नाही ती.
इकडे आणा.
दादा नमस्कार.
बोलाय काय?
तुझ्या आईचा दाना तुझा काय आलाय?
वेळेला वेगळंपण दाखवतात असं म्हटलं जातंय, परंतु येणाऱ्या निवडणुकीला मध्ये नेमकं काय घडणार आहे हे फार महत्वाची गोष्ट आहे. कारण की जी लोक आहेत ती स्पष्ट बोलतात, काय लोक बोलत नाहीत, कदाचित काय कारणानं बोलत नसतील हे माहित नाही किंवा त्यांना बोलता येत नसेल असं पण असू शकतंय. पण या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार, कारण की ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असती. कार्यकर्त्यांना कुठंतरी वाव मिळण्यासाठी ह्या निवडणुकीचा हा सगळा कार्यक्रम उभा केला, ज्या माणसाने उभा केला ती माणसं होऊन गेली, चांगलं राजकारण केलं. पण आताचं राजकारण वेगळं आहे. जर समजा समाधान काळे हे अगोदरच जर पक्षामध्ये गेलं असतं तर लोकांना कुठंतरी वावगा आणि कुठंतरी चांगलं वाटलं असतं. असं म्हटलं जातं की काळे यांनी जर अगोदर पक्षप्रवेश केला असता तर लोकांना मान्य झाला असता, परंतु अचानक पक्षप्रवेश केल्यामुळे लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण, जे काय कार्यकर्ता आहेत, काळे गट आहे त्याच्याबद्दल आणि त्यांच्यामध्ये थोडीशी चर्चा होते. परंतु या वाखरी गटातील बागल असतील किंवा गायकवाड असेल आणि हे असे उमेदवार आहेत, त्या उमेदवाराबद्दल चर्चा केली जाते. परंतु या गावामध्ये बागलचं कुठंतरी जनसंपर्क आहे असं म्हटलं जातंय. आता त्यांना बाबांना भेटलो कारण की त्यांची कामं बाकीची असतील असं म्हटलं जातंय. परंतु या ठिकाणी कारखाने आहेत किंवा बाकीच्या गोष्टी आहेत हे पण महत्वाची गोष्ट तुम्हाला बघावं लागेल. परंतु सध्या या ठिकाणी काही मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार.
तर मला नाही बोलायचं, जाऊ दे, आता उशीर झालाय.
बरं, आता त्यांना उशीर झाल्यामुळं ती बोलत नाहीत असं म्हटलं जाते. परंतु सध्या आपल्यासोबत काय या ठिकाणी मंडळी आहेत ते आपण एक खेडभोसेकर त्यांना आपण काय गोष्टी त्यांना आपण विचारणार आहोत. दादा नमस्कार. आता मला सांगा की या जो गाव आहे या गावाचा आता ही सगळी उमेदवार आहेत, हे गाव तुमचं वाखरी गटामध्ये आहे, तर या ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा झाल्यात आणि कुठल्या कुठल्या व्हायला पाहिजे?
बरोबर. नाही, आता खरं पाहता गेलं तर ही गावगाड्यातली निवडणूक आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. तर या गावगाड्यातील जी काय आपल्या प्राथमिक शाळा आहेत त्या डिजिटल झाल्या पाहिजेत.
बरोबर.
आता चालूला त्या डिजिटल नाहीत आणि त्या डिजिटल व्हाव्यात अशा मग आमच्यासारख्या तरुणांच्या अपेक्षा आहेत.
मग डिजिटल नेमकं कोण करेल तुम्हाला असं वाटतंय?
नाही नाही, डिजिटल करायचं असेल तर एक सक्षम उमेदवार झेडपी मध्ये गेला पाहिजे.
कोण सक्षम उमेदवार कोण आहेत? बागल आहेत, गायकवाड आहेत किंवा काळे आहेत?
आमच्या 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 दृष्टीनं आम्हाला बागल सक्षम उमेदवार वाटते. त्यांच्याकडे कॅपॅसिटी आहे काम करण्याची आणि जनतेत मिसळून त्यांनी पहिल्यापासून जनतेतली लोक आहेत ती, त्यामुळे ती करू शकतात, काय अडचण नाही.
बर. आता इकडं गायकवाड पण बरेच कामं केलीत वगैरे, काळ्यांना राजकीय वारसा आहे, काळ्यांनी बरेच कामं केलीत. हे उमेदवार आहे ना, ह्यांनी पण करू शकतात. बागलच कसं काय?
राजकीय वारसा आहे म्हणून निवडून द्यायचं का?
नाही, मग कामाचे त्यांना माहित आहे पद्धती कशी कामं करायची.
बरोबर आहे की काम कशी करायची, पण त्यासाठी जनतेत यावं लागतं ना.
बर.
10 वर्षानंतर जनतेत येऊन तवर काय इथं बाबा माणसं काय झालं, त्यांचं सुख काय दुःख काय, त्याच्यात तुम्ही नाही. आणि इलेक्शन आल्यावर तुम्ही आल्यावर काय म्हणायचं?
म्हणजे जनसंपर्क नाही.
हा, जुनी लोक आता ओळख नाहीत त्यांना, त्यांना सांगावं लागते मी काळ्यांच्या घरातला आहे म्हणून.
बर. बर. आणि नवीन पिढीमध्ये कसं आहे ते नवीन पिढी ओळखते का त्यांना?
नवी पिढी ओळखती, आता म्हणते ती की आम्ही हाय, काय अडचण नाही, तुमचं काय बी असू द्या आम्ही हे करतो. आता इलेक्शनात म्हणते ती, आता परत काय माहित, आता इलेक्शन झाल्यावर पुढच्या इलेक्शनला येतील.
आणि ते काळे यांनी अचानक पक्षप्रवेश केलेला आहे, हे लोकांना म्हणजे लोकांना पसनी पडेल काय?
नाही हो, पडणारच नाही. आणि काय लोकांना विचारलं आम्ही पक्ष बदलायला लागलोय काय करू म्हणून, म्हणजे तुम्हीच तुमचा निर्णय तुम्हीच घेताय आणि लोक वाऱ्याव, कार्यकर्ता वाऱ्याव.
कार्यकर्ते काय करतील आता?
कार्यकर्ता काय करते ते आता कळते तुम्हाला 5 तारखेला.
म्हणजे यांनी कार्यकर्त्याला ती म्हणते कार्यकर्त्यांना विचारून आम्ही सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतलेला आहे.
कुठलं कार्यकर्ता
त्यांचं काय कार्यकर्ता असतील ते कार्यकर्ते त्यांनी विचारून आम्ही
ते तुम्हाला माहिती आहे, कुठलं कार्यकर्त्यांना विचारते ती असते ती जे असते ती त्यांनाच विचारलं त्यांनी.
कुठलं कार्यकर्ते विचार सांगा की कोणतं? बर.
सर्वसामान्यांना काय विचारलं?
मग सरळ सामान्य काय करते?
सर्वसामान्य 5 तारखेला व्यवस्थित मतदान करणार आहेत.
बर.
त्यांना काय सांगायची गरज नाही. उसाला दर कोणी दिला, लोकांची कामं कोण करतंय, लोकांच्या सुखदुःखात कोण येतं, त्यांचं ते निवडून देणार.
कोण येतंय सुखादुखात?
बागल परिवार आणि अभिजित आबा पाटील कोण आहे?
बर.
तो वाली नव्हता गावाला, त्यांनीच सगळ्या गोष्टी सावरल्या सगळ्या.
बर. बर.
ह्यांनी काय केलंय?
बर. आता गायकवाड पण आहेत की अशी म्हणतात, गायकवाड पण बऱ्याच ठिकाणी पोचलेत वगैरे, संग्राम गायकवाड.
नाही, बागल कुटुंब आहे का हे अगदी ऋणानुबंध आहे त्या कुटुंबाचं आणि त्यांच्याकडे कॅपॅसिटी आहे मोठी की ती त्यांचं जे नेटवर्क आहे ना ते एकदम स्ट्रॉंग आहे, ते कुठल्याही पद्धतीचं काम करू शकतात, काय अडचण नाही.
हा. बर. बर. बागल बागल हे व्यावसायिकवाले असं आहेत असं म्हटलं जातंय.
अहो, व्यवसाय केलाच पाहिजे, ज्याचा त्याचा प्रपंच आहे, व्यवसाय मग सोडून द्यायचं का राजकारणासाठी?
बर.
कोणाच व्यवसाय नाही.
बर. तुम्हाला काय वाटतंय?
काय आता बोलला, आमचा जोडीदारच आहे ते.
नाही, जोडीदार आहे, परंतु हे असं म्हटलं जाते वाखरी गटामध्ये हे सगळे चर्चा चालू आहे, बागलचं नाव घेतात हे, पण बाकीचे पण उमेदवार आहेत.
हम्म. बागलच आम्हाला सक्षम उमेदवार वाटतोय.
कसं काय?
हा, त्याची काम करण्याची त्याची कॅपॅसिटी, काम करण्याची पद्धत आहे ना, ती वेगळी आहे त्यांची.
हम्म. बर.
आता ते अजून अजून त्यांचा हे व्हायचं, मतदान व्हायचं त्या अगोदरच त्यांची कामं चालू आहेत आता सध्याला चालू आहे मतदारसंघात ह्या.
बर बर. कुठली कुठली कामं केलीत?
सगळे काय रस्त्याची ज्याला मागायला त्याला रस्ता देते ती.
बर बर बर.
मुरमीकरण चालू आहे त्यांचं, खडीकरण चालू आहे. हा.
आता त्यांनी एका बाईटमध्ये बोलता बोलता म्हणजे बागलजी शेतकरी संघटनेमध्ये काम करतात, ते म्हटले की आम्ही निवडणुकीच्या अगोदरच कुठल्या म्हणजे जे हे भाग आहेत, पाणीकला भाग, नदीकला भाग आहे, ते रस्त्याची कामं केली. केली का कामं केली?
100% केली ती.
कुठली कुठली कामं केली?
मुरुम त्यांना आता काय झालंय तुम्हाला सांगतो, आता चालू आहे ऊसाचा सीझन, एखाद्या ठिकाणी रस्ता खराब आहे तर खड्डा आहे तर त्या ठिकाणी जर लोकांनी त्यांना जाऊन बोलले की बाबा ठीक आहे आम्ही तुमचं आहे पण तुम्ही आम्हाला आजपर्यंत सहकार्य केले तर एवढं आमच्यासाठी करता का, तर त्यांनी ते मुरुम टाकून दिलाय.
हम्म. हम्म. बर
मग ह्यांनी काय केलं, ऊसाला दर द्यायचा नाही, कारखाना भाड्याने द्यायचं, इकून टाकायचं आणि आता उभं राहायचं
बर. हम्म. बर.
आणि ही मुरुमीकरण ही ह्यांनी करायचं.
हम्म.
मग आता लोक म्हणणार ना, मग जे काम करते त्याला आम्ही निवडून.
आता लोक काय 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 करतील नेमकं काय आता लोक कोणाच्या बाजूने जातील वगैरे?
लोक आता योग्य निर्णय घेणार आणि बागलांच्या पाठीमागे.
आता भाजप मोठा एवढा पक्ष आहे, भाजप एवढा मोठा पक्ष आहे राज्यात आहे, बघ आता खालीपर्यंत याला ग्रामपंचायतला पण उद्या कामाला असेल.
उमेदवारी चुकली भाजपची, पक्ष मोठा जाईल, पक्षाला कोण नाव उठत, उमेदवारी चुकली हो.
बर. हम्म. तुम्हाला वाटतंय का चुकली उमेदवार?
हो, चुकली ना.
कशी काय?
म्हणजे ते कसं आहे, काळे जिकडं खोबरं तिकडे चांगलं असं त्यांचं चाललंय.
बर
सर्वसामान्य लोकांना काय विचारात घेतच नाहीत ना ते. ऊसाचे स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल त्यामध्ये <clears throat> ते सामील होत नाहीत.
बर. म्हणजे आंदोलन कुठले सामील नाही.
कुठले सामान्य जनतेला सहकार्य नाही, काय नाही.
बर
त्यांच्या मनाने निर्णय घेतात ते दोघं चौघ जण आणि जातात तिकडे.
बर. मग आता भाजप एवढं मोठं आहे, इकडं घड्याळ आहे आणि इकडं आमदार पण भाजपचा आहे, त्याच्यामुळं काय फायदा होईल काय त्यांना?
नाही, असं मला तरी काय वाटत नाही त्यांना फायदा होईल म्हणून.
बरं. ह्या गटामध्ये प्रमुख कुठल्या पक्षाची ताकद आहे असं वाटतं तुम्हाला?
ह्यामध्ये मयुरीताई बागल यांच्या मागे स्वाभिमानी शेतकरी संघटना खंबीरपणे उभी आहे ना, त्यामुळे ते 100% निवडून येणार आहेत.
बर. म्हणजे तानाजी बागल असतील किंवा परत दुसरे बागल
सचिन पाटील असेल किंवा <clears throat> अजून रणजित बागल असेल, अशी ताकद त्यांच्या पाठीमाग मोठी आहे ना. आणि विष्णुभाऊ बागल यांनी सभापती म्हणून का उपसभापती म्हणून काम केलंय ना. प्रत्येक गावातून ST stand दिले, ते ती कामं दिसत नाहीत का त्यांना? ते आता चालू परती बघतात, बाकडे दिले, हे दिले, पण इथून मागच्या 10 वर्षा कालावधी तुम्ही घ्या ना, 10 वर्षात त्यांची काम बघा तुम्ही. त्यांची आज तानाजी काकावर 35 गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा ते त्या शिवधारा समितीत त्या पुढून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे मला तर वाटतं की शेतकऱ्यांनी सत्तेच्या बाजूने उभा राहायला पाहिजे.
बर.
म्हणजे त्यांना शेतकरी संघटनेचा आणि बाकीच्या गोष्टीचा त्यांना फायदा होईल.
हा, 100% होणार आहे.
आणि तिकडे जे उमेदवार दुसऱ्या पक्षात गेले त्याचा त्यांना एक फायदा होईल का? जे आता उमेदवार जे तिकडे गेले ती म्हणते जे कार्यकर्ते नाराज झालेले कार्यकर्ते आणि शेतकरी संघटनेचं माध्यम असेल किंवा अभिजित पाटील हे असं मिळून बागल यांना सहकार्य होईल असं वाटतं का तुम्हाला?
100%.
बर, परिवर्तन होईल काय?
हो. हा.
तर इथं आता सध्याला सोमेश्वरांची आरती झाली, त्याच्यामुळे आपण थांबलो होतो. परंतु या घडामोडी बघत असताना प्रत्येकाचं वेगळं वेगळं म्हणलं जाते, परंतु एकाच व्यक्तीवरती टीका प्रमाण जास्त होते, कारण की घराणेशाही कुठं तर उभा आहे आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता खूप महत्त्वाचा असतो. त्या कार्यकर्त्यांनी 5-10 वर्ष तिथपर्यंत जाण्यासाठी काम केलेलं असतं, परंतु ते जर कार्यकर्त्यांना ती संधी नाही भेटली तर तो कार्यकर्ता ज्या माणसाला उभा केलं त्या माणसाला बसवूही शकतो, कारण की तो त्या कार्यकर्त्यामध्ये तेवढी ताकद असते. तशाच पद्धतीनं अजून काय तुमचे असे प्रमुख मुद्दे आहे की तुम्हाला वाटतंय की या उमेदवाराबद्दल काय तुमचं प्रमुख मत आहे तुमचे?
विकास झाला पाहिजे गावाचा आपल्या. पुन्हा शाळा वगैरे डिजिटल झाले पाहिजे. आज तुम्ही बघताय की सगळं बाहेर पैशा नावाखाली शाळा चालू आहेत ना. 1 लाख रुपये फी, 1.5 लाख रुपये फी, शेतकऱ्याचं कंबरडं मोडून गेले ना ह्यात. मग कुठेतरी जिल्हा परिषद शाळा चालल्या पाहिजेत ना.
बर.
कारण सरकार कमी पैशामध्ये शेतकऱ्याला एवढी फी भरणं शक्यच नाही ना. त्यामुळे शेतकरी आज मुलं कुठेतरी जास्त उंचीवर पोहोचली पाहिजेत ना. आज शेतकरी मुलं खाली राहायला लागली, ते श्रीमंत मुलं मोठमोठ्या शाळेतून बाहेर जावं लागलीत ना. त्यामुळे कुठेतरी ही शाळा डिजिटल वगैरे झाली पाहिजे ना. कम्प्युटर वगैरे कुठे सुविधा दिसतच नाही मला आता.
तर बरोबर आहे, कारण की गावामध्ये चांगली शाळा झाली पाहिजे.